आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथचे शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांचं त्यांच्या बंगल्यासमोर 5 दिवसापूर्वी एक वाद झाला. या परिसरात राहणारे एक कुटुंबीय पाण्याच्या मेन लाईनवरती कनेक्शन घेत असल्याने त्याला परशुराम पाटील यांनी आक्षेप घेतला. यावेळी कनेक्शन घेणारे कुटुंबीय आणि परशुराम पाटील यांच्यात वाद झाला. या वादाचं सदर कुटुंबाने एक व्हिडिओ काढलाय आणि त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. हा वाद शिवाजीनगर पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला आणि पाटील यांच्यावरती 2 NC करण्यात आल्यात. याबाबत एका यूट्यूब चॅनलने सदर वादाचे वृत्त प्रसिद्ध केले. या वृत्तात पाणी कनेक्शन घेणाऱ्या कुटुंबियांच्या महिलेने एक वाक्य बोलले. हे वाक्य आक्षेपार्ह असल्याने सदर वाक्याची खातरजमा न करता एका यूट्यूब चॅनलने हे वृत्त प्रसिद्ध केल्याचा आरोप परशुराम पाटील यांचे समर्थक शिवसेना उपविभाग प्रमुख ज्ञानेश्वर करवंदे यांनी केला आहे. या बातमीने परशुराम पाटील यांची बदनामी झाली असून हा वाद आणि सदरची बातमी राजकीय हेतूने बदनामी करण्यासाठी लावण्यात आल्याचे ज्ञानेश्वर करवंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटले आहे. याबाबत ज्ञानेश्वर करवंदे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
मी ज्ञानेश्वर करवंदे, गायकवाड पाड्याचा रहिवासी आणि शिवसेना पक्षाचा उपविभाग प्रमुख आहे. आमचे अंबरनाथ शहराचे उपशहर प्रमुख परशुरामजी पाटील यांच्याबद्दल 2 दिवसापूर्वी जी न्यूज व्हायरल झाली, विषय असा होता की त्या ठिकाणी दुर्गापाड्यातील एक भोईर कुटुंब आहे. त्या भोईर कुटुंबाला त्यांना नळाची लाईन घ्यायची होती, पाण्याची लाईन घ्यायची होती. ती त्यांचा हक्क आहे, पाणी हे सर्वांना पाहिजे आणि त्यानिमित्त ते घेऊ शकतात. परंतु दुर्गापाड्याच्या सर्व लोकांसाठी नियम असा आहे की जी मेन लाईन आहे त्या मेन लाईनवरून कोणी पाण्याची लाईन घ्यायची नाही, कारण की मेन लाईनवरून जर आपण पाण्याची लाईन घेतली तर त्या बाकीच्या लोकांना त्याचा तो फरक पडणार, म्हणून त्यांनी लाईन घेण्यासाठी ह्या वेगळ्या लाईन दिलेल्या आहेत. परंतु समोरच्या व्यक्तींनी कुठल्याही प्रकारचं यांचं न ऐकता, परशुराम पाटील साहेबांचं न ऐकता त्यांनी मेन लाईनवरून लाईन ठोकत होते प्लंबरला बोलून. प्लंबर ॲक्च्युली तो चर्शी आहे, गांजडी आहे आणि त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लायसन नाही आणि अशा व्यक्तीला मेन लाईनवरती बोरिंग मारत असताना शेटच्या निदर्शनात आलं आणि त्या परशुराम पाटील साहेबांनी त्यावेळेस त्यांच्याकडे विचारणा केली की तुम्ही मेन लाईनला लाईन मारू नका. मग त्याच्यावरून त्यांचा वाद झाला. पण कुठल्याही प्रकारे कोणालाही शिवीगाळी न करता, कारण की ज्यावेळेस हा प्रकार घडत असताना त्या समोरच्या कुटुंबाने त्यांचं पूर्ण व्हिडिओ काढलेले, त्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचे अश्लील भाषा या ठिकाणी करण्यात आली नाही आहे. परंतु त्या महिलेने जो शब्द वापरलेला आहे आपण बघितला असेल, असा शब्द कुठल्याही प्रकारे शेटनी घेतला नाही आहे, कारण की त्यांच्या पण मुली आहेत, त्यांच्या घरी पण कुटुंब आहे, त्यांच्या पण सुना आहे आणि ती जी महिला आहे भोईरची मिसेस, ती त्यांना बाबा म्हणून संबोधत होती. मग त्यांना बाबा बोलते तर ते बाबा मुलीला अशा भाषेमध्ये अश्लील भाषेमध्ये त्यांच्याशी बोलू शकत नाही. आणि हा प्रकार घडत असताना शेठची बदनामी व्हावी, शेठवरती कंप्लेंट दाखल व्हावी अशा हेतूने काही राजकीय व्यक्तीने त्याला खतपाणी घालून या ठिकाणी त्यांना ते पुढं दिलं आणि काही प्रसारमाध्यमाने न्यूजवाल्यांनी यूट्यूबचे जे न्यूजवाले त्यांनी त्याला न्यूज व्हायरल करून जेणेकरून परशुराम पाटील साहेबांची बदनामी व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अशा काही गोष्टी त्यांनी केल्या. आज गेले 40 वर्षे शिवसेना पक्षाचं काम करत असताना अनेक नगरसेवक त्यांनी निवडून दिले, त्यांच्या घरी महापौर झाले, नगरसेवक झाले. 15 वर्ष 20 वर्षापासून आम्ही बघतोय जनतेसाठी समाजकार्य अनेक प्रकारे करतात. आता दुर्गापाडा आणि गायकवाडपाडा मोठी पाणी प्रश्न समस्या खूप मोठ्या प्रमाणात. आता त्यांनी शिंदे साहेबांकडनं 3 कोटी रुपयाचा निधी आणून पाण्याची टाकीचं काम चालू आहे. यानंतर आगरी कोळी समाजासाठी एक 5 कोटीचा फंड आणला, त्यासाठी एक मोठं समाज हॉलच या ठिकाणी बांधण्याचं काम करण्यात येणार आहे. आणि आता जरी नगरसेवक कुठल्याही प्रकारचे महानगरपालिकेमध्ये जरी नसले, परंतु जे मागचे जे नगरसेवक होते आज तेच या वार्डमध्ये कोणाच्या काही समस्या असतील काम बघतात, म्हणून त्यांचं एक आद्य कर्तव्य म्हणून बाबा ते एरियातल्या लोकांना बाबा कोणाची काही समस्या असेल तर ते सोडवण्याचं काम करतात. म्हणून त्यांनी एक जबाबदार व्यक्ती, एक पक्षाचा एक मोठा पदाधिकारी म्हणून त्यांनी एक एरियातला एक मोठा व्यक्ती म्हणून त्यांनी विचारण्यात आलं, कारण की हे जी पाण्याची लाईन दुर्गापाट्यासाठी गेली ते त्यांच्याच माध्यमातून त्या लोकांना पाणी त्या ठिकाणी मिळाले, नाहीतर 2-2 दिवस रात्र रात्रभर जागून त्यांना पाणी मिळत नव्हतं. पण ज्या व्यक्तीने त्या लोकांसाठी पाण्याची लाईन नेलेली आहे तर त्या व्यक्तीचा अधिकार नाही का विचारण्याचा, हे तुम्ही सांगा. त्यांचा अधिकार आहे, परंतु हे जाणीवपूर्वक काही राजकीय व्यक्तींनी त्यांना बदनाम करण्याच्या हेतूने, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याच्या हेतूने आज एवढे दिवस राजकारण करता राजकीय व्यक्ती आपण पाहिलं तर त्याच्यावर अनेक गुन्हे असतात, परंतु परशुराम पाटील साहेबांवरती एक साधी यांचीसुद्धा अंबरनाथ पोलीस स्टेशनला नाही आहे. परंतु ज्या व्यक्तींनी हे काही घडवले, त्याला खतपाणी घातले, त्यांना हे माहीत नाही. ज्यावेळेस आपण समोरच्या एक बोट करत असतो पण 4 बोटं आपल्याकडे असतात. आपण आपल्या स्वतःच्या बोटाखाली अंधार ठेवून दुसऱ्याचं वाकून बघतो, अशा ह्या घटना घडलेल्या आहेत. परंतु याचा जाणीवपूर्वक हेतू हाच होता की परशुराम पाटील साहेबांना बदनाम करणं. परंतु मी बोटं आपल्याकडे असतात, आपण आपल्या स्वतःच्या बोटाखाली अंधार ठेवून दुसऱ्याचं वाकून बघतो, अशा ह्या घटना घडलेल्या आहेत. परंतु याचा जाणीवपूर्वक हेतू हाच होता की परशुराम पाटील साहेबांना बदनाम करणं. परंतु मी एक शिवसेना पक्षाचा पदाधिकारी आहे आणि शेठही सुद्धा एक शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि या पक्षाची किंवा त्यांची वैयक्तिक कुठल्याही प्रकारे बदनामी होऊ नये आणि जे कोणी जाणून बुजून त्यांची वैयक्तिक बदनामी करतील आणि पक्षाची बदनामी करतील अशा लोकांना आबरू नुकसानीचा दावा यांच्यावर ठोकावा लागेल. मग ते कुठल्याही ज्या व्यक्तीने न्यूज व्हायरल केली तो असेल, ज्या व्यक्तींनी ह्या लोकांना खतपाणी घातले ते असतील, अशा लोकांना आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करावा लागेल. अशा कुठल्याही प्रकारची त्यांना सुट्टी मिळणार नाही. जेणेकरून स्टेट गेल्या कित्येक वर्षापासून समाजासाठी काम करतात, पण हा समाजाचा सलोखा कुठंतरी बिघडवण्याचं काम या ठिकाणी हे होते, हे चालणार नाही, असं होणार नाही, होऊ नये. आणि एक पक्षाचा पदाधिकारी, एक जबाबदार पदाधिकारी म्हणून ते काम करतात आणि त्या जबाबदार पदाधिकाऱ्याची वैयक्तिक बदनामी कोणी करत असेल, पक्षाची बदनामी करत असेल तर आम्ही हे सहन करून घेणार नाही, एवढीच मी तुम्हाला त्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. कुठल्याही प्रकारे गुन्हा दाखल झालेला नाही आहे. ज्यावेळेस ती महिला पोलीस स्टेशनला NC देण्यासाठी गेली, ती फक्त आम्ही नळाची लाईन घेत होतो, आमच्या प्लंबरला मारलं, माझ्या नवऱ्याला धक्काबुक्की केली, एवढीच NCवरती लिहिलेलं आहे. परंतु ज्यावेळेस NC देऊन आल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांनी न्यूज व्हायरल केली तर त्या न्यूजमध्ये ती असं ती संबोधलं तिने की परशुराम पाटील साहेबांनी माझ्यावरती म्हणजे अश्लील भाषेमध्ये माझ्याशी वर्तणूक केली का माझ्यावरती बोलले, असं काही घटना घडलेली नाही आहे. आता ती ॲक्च्युली आपल्यासारख्या माणसाला ती बोलू पण शकत नाही तोंडावरती का अशी भाषा त्यांनी वापरली, ती स्वतः तिथं बोलली. आज त्यांना पण कुटुंब आहे, त्यांच्या पण मुली आहेत, त्यांच्या सुना आहेत आज घरी, आणि हे सर्व असताना ती महिला स्वतः बाबा बोलते त्या व्यक्तीला, तर तो व्यक्ती त्यांच्याविषयी असे बोलू शकणार नाही. हा आहे जाणून बुजून केलेला कट आहे त्यांची, जेणेकरून फक्त एकच की बदनामी त्यांची व्हावी यासाठीच.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.